रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निफाडच्या गोळेगाव दहेगाव रस्त्यावरील पुलावरून वाहतय पाणी, वाहत्या पाण्यातून जीवघेणा प्रवास. निफाड तालुक्यात गोळेगाव आणि दहेगाव या दोन गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरील पुलाची समस्या नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे.
दरवर्षी पावसाळ्यात हा पूल पाण्याखाली जात असल्याने शेतकरी, शालेय विद्यार्थी आणि दूध उत्पादक नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. त्यामुळे या पुलाची उंची तातडीने वाढवावी अशी तीव्र मागणी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे.